चारचाकीची डिव्हायडरला धडक, एक ठार. भरधाव चारचाकी वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ती डिव्हायडरला जाऊन धडकली. या अपघातात चारचाकीची मोडतोड होऊन तिचा चालक गंभीर जखमी झाला. तसेच काही क्षणातच तो जागीच ठार झाल्याची घटना घडली. अपघाताची ही गंभीर घटना २ नोव्हेंबरला दुपारी ३ वाजताच्या सुमारास येथील आर्णी मार्गावरील मांगुळ शिवारात घडली. किरण सुरेशसिंग चव्हाण वय 23 वर्ष राहणार मालेगाव असे या अपघातात ठार झालेल्या चारचाकी क्रमांक MH 14 CP 8775 वाहनाच्या चालकाचे नाव आहे. घटनेनंतर त्याचे वडील सुरेशसिंह शिवकरणसिंह चव्हाण वय 47 वर्ष राहणार मालेगाव यांनी या प्रकरणी यवतमाळ ग्रामीण पोलिसात तक्रार दिली आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.